दिवस चालू झालेला आहे मंडळी आणि आता थंडी पण चांगलीच पडायला सुरुवात झालेली आहे. सकाळ संध्याकाळ गारठा वाटतो, जरासं असं ऊन अंगावर पडलं की जरा बरं वाटतं. आपण सगळ्यात पहिले तर कपडे मशीनला लावूया. आई पप्पांचे कपडे झालेत ते वाळत लावूया. आज आई पप्पा बाहेर गेलेले आहेत.
अरे पुसू दे मला लवकर. नीट बस.
तुमचं काय चाललंय?
हे माकडाचा चेहरा नीट करतोय. इकडे बघ, इकडे बघ काय केलं बघ.
अरे इकडे बघ, कोणी केलं हे? हे कशानी? मम्माच्या काजळाने, लिपस्टिकनी. शाबाश. डॅडा एवढा वेळ पाणी मॉइश्चरायझरनी करत होता, त्याला म्हटलं नारळाचं तेल घे, त्याच्याशिवाय काय ते निघणार नाही.
माकड.
आणि हे त्याने त्याचं त्याचंच केलंय. हा सुंदरा जो बनलाय तो,
अरे ये येड्या.
ते पण आरशात न बघता. अरू माकड दिसतोय ते, डॅडा क्लीन करतोय ते करू दे. नाश्त्यासाठी थालीपीठ करायचा विचार करते. साडेनऊ वाजले. कापाकापी करून घेते पहिले कांदा टोमॅटो वगैरे. कॅमेरा हातात घेऊन नाही चालणार, कॅमेरा ठेवते, पटापट कामं करते.
गेला ते.
तू आणि परत येते तेव्हा तू मला सांग. असं म्हणून पळत जाय उदास दिसत होती. देखील चल काय गंमत पळाला.
आता आलेला आहे दूध, ते आपण भरून घेऊया. बालदी गरम आहे. गरम म्हणजे म्हशीचं दूध जेव्हा ताजं ताजं काढतो तेव्हा ते गरमच असतं, म्हणजे कोमट असतं. तसं कोमट कोमट आहे तर मी पिशव्यांमध्ये भरून घेते.
सिंही बघून
फेस बघायचा आहे.
इकडे लांडगा आणि वाघोबा काय मग आवडली?
पापा हवा? पहिले मी दूध भरून घेऊ, मग तुला पापा देते. की भुकी लागली तुला? लागली? मग पापा खायचा? चल
तर
पापा बनवला, आता खाऊया.
टिडिंग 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 टिडिंग. बाय.
दादांना आवाज दे. दादांना ते बघ, त्यातलं थालीपीठ दे आणि सॉस दे एका डिश मध्ये.
दादा या.
आहे ना?
मम्मा, नवीन कपडे.
नवीन कपडे
नको मला नवीन कपडे.
का? नवीन कपडे हवेत तुला?
नानीकडे जायला.
हलवायचं नाही.
मी हलवत नाही, फक्त हात लावतोय.
दादांचा नाश्ता झाला, आमचा नाश्ता झाला. कुमार कामावर जायला निघाला तसं अरुणने त्याच्याकडे हट्ट केला की त्याला आईकडे जायचंय, नानीकडे त्याच्या. पण तो म्हणाला की ह्याला नानीकडे घेऊन जाण्यापेक्षा नानीलाच इकडे बोलव. तर मी आईला फोन केला. आई म्हणते की ठीक आहे, कारण की तसंही तिकडे पण कोणी नाही आहे, शेजारी काका काकी पण त्यांच्या त्यांच्या कामानिमित्त बाहेर गेलेत. मग आई येते, पण आईची गाडी पंक्चर आहे, त्याच्यामुळे ती अशी गाडी घेऊन येऊ शकत नाही. मग कुमार तिला घेऊन येईल असं म्हणतोय. तोपर्यंत मी भांडी उरकून घेते. भांड्यांचं बरंच हे पडलंय, नाश्त्याची आणि दुधाची. अरू जरा जरासा रडतोय मध्ये, कारण की त्याला मी फटकवला. फटकवायला पण पाहिजे मध्ये मध्ये, बिघडली तर दोष कोणावर येणार? आईवर. त्याच्यामुळे एक फटका लगावून दिलाय, कारण कामच त्याने तसं केलं म्हणून. ठीक आहे, मी कपडे कपडे बोलते, कपडे झालेत, वाळत लावते, भांडी घासून घेते, मग जेवणाची तयारी. अरुणे काय केलंय दाखवू. मी भांडी घासत होते तर तो मला बोलला हा साबण फोडून दे. मी दिला, कारण की साबण ऑलरेडी संपलाय भांड्यांचा. तर म्हटलं ठीक आहे, हा आज संध्याकाळपर्यंत वापरायला काढू. तर म्हटलं ठीक आहे, फोड. इथे त्यांनी सॉस सांडवून ठेवलाय. चल हे पण साफ करू, त्याचं पण काय नाही टेन्शन. नशिबाने सॉस जरासा सांडवलाय. एक दोन दिवसापूर्वीच मला एक रील आली होती फीडमध्ये, असंच टॉडलर होता, तर त्याने पण सगळा सोफा असा केचपनी रंगवून ठेवला आणि माझ्या पोराने पण सेम तसंच केलं. सिटी बाहेरची इकडे आणली, घरातला सोफा बाहेर ठेवलाय सध्या. या आवरणासारखं आहे. आता परत तो तिथे काहीतरी किडे करतोय. मोबाईल आणि टीव्ही न दाखवण्याचा फायदे आहेत, पण हे असे तोटे आहेत जे <laughs> आयांना जास्त भोगायला लागतात पोरांपेक्षा सध्याच्या एजमध्ये. चला पोरं त्यांचं त्यांचं काहीतरी करतात, त्याच्यातून काही ना काही शिकतात, धडे घेतात, सगळं मान्य आहे. पण ते जे जे करून ठेवतात ना, ते आई लोकांना साफ करायला लागतं ना, त्यांचं काम वाढतं, त्यांची डोकेदुखी वाढते, त्याचं काय. आईंनी चवळी आणि वाटाणे भिजत टाकले होते, तर ते मी आता कुकरला लावलेले आहेत. कुकरची शिटी होईल असे आम्ही एरवी शिजवत नाही, फोडणीमध्येच डिरेक्टली शिजवतो. पण आत्ता वाजलेत जवळजवळ पावणे बारा वगैरे वाजले असतील, वाजतील थोड्या वेळामध्ये. तर अजून जास्त लेट नको व्हायला म्हणून मी म्हटलं मी सेफ साईड कुकरला लावते. हे काहीतरी चुकलं, हे बघ काय ते.
गडबडीमध्ये लावून दिला. ठीक आहे, गॅस घालवलाय मी, लावून घेते. आई आलेली आहे. रबर लावलाय, आता ठेवते गॅसवरती. हा इंडस व्हॅलीचा कुकर आहे. कुकर छान आहे, त्याची बिल्ड क्वालिटी पण छान आहे, पण ना त्याचं हँडल ना तुटलं. मी बिल्ड क्वालिटी छान आहे मी म्हणाले, बट स्टील त्याचं हँडल वरचं हे निघालं, ते कुठेतरी असेल, समजा स्क्रू ढिला झाला असेल किंवा काय, ते लावून आणायचा मुहूर्त पण लागत नाही आहे, कारण आम्ही कुकरमध्ये जास्त नाही शिजवत, आम्ही असं ओपन वेसल्समध्ये जास्त शिजवतो. हे तर आज मी कुकर लावला खूप दिवसांनी. कुकरला तीन चार शिट्या झाल्या. एकीकडे मी वरण पण ठेवलं शिजायला, फेस आलाय तो टाकून देऊया. कापाकापी पण मी करून घेतली आहे, भाजीसाठी घेतली आहे, वरणाची करायची आहे अजून. वरण फोडणीचं करू का प्लेन करू विचार करते. प्लेन फक्त लसणाची फोडणी देऊन करते, कारण थोडंसं फोडणीचं वरण ऑलरेडी शिल्लक आहे, थोडं तिखट वरण आपण करतो ना ते शिल्लक आहे. अरुला प्लेन वरण जास्त प्रिफर करतो, त्याच्यामुळे मला वाटतं प्लेनच करते मी आता. खोबरं खिसलेलं थोडंसंच आहे डब्यामध्ये, एकदम थोडं आहे, तर मला खिसायला लागेल. बघते नारळ पहिले सोललेला आहे का.
अरे पण त्या चप्पल मधून पडशील हो.
तुझे शूज घाल, कुठे चाललास? आणि नारळ सोलण्यापासून सगळं करायचं आहे.
तुझे शूज कुठं?
मी ह्याच्या आधी कधी केलेलं नाहीये, करू शकते मी, प्रयत्न करायला हरकत नाही आहे, पण त्याच्याहीपेक्षा सोपा मार्ग सध्या माझ्याकडे आहे, ते म्हणजे दादांना आवाज देऊन त्यांच्याकडून फोडून आणि सोलून घेणं. तर मी कॉम्प्लेक्स मार्ग चूज नाही करत, मी सोपा मार्ग चूज करते. पण दादा इथे आहेत का? दादा, नारळ फोडून हवा होता. नारळ नारळ, हा येतील येतील दादा येतील, तोपर्यंत भाड भांडणी भाजी फोडणीला घालून घेते.
मी पण
ओके, हो हो बस.
एकच ना?
हे बा मस्त आहे, आई घे दे त्याला.
हे बघ, ये हे बघ, गोड गोड आहे बघ.
कॅमेराची बॅटरी ड्रेन झाली तर मी तो चार्जिंगला लावलेला आहे, आणि माझा जो मोठावाला आयफोन आहे थर्टीनवाला, तो सुद्धा <laughs> कमी बॅटरी आहे त्याची, तो पण चार्जिंगला लावला आहे. सो आता मी शूट करते आहे माझ्या आयफोन इलेवनने. Can you spot any difference? Is there any quality issue? Please let me know.
काय हवं? काय हवे? अच्छा ते हवे. आई ये का जरा इथं नको येऊ, इथं मोरली आहे.
काय हो सांग.
ते बघ ते फ्रीजवर ठेवले ती मॅट.
मग चला खाल्लं.
हॅलो, हा हा
लाडू असे कसे उभा राहिला? म्हणजे आरूचं काय लागलंच नव्हतं. आणि मग ती यायला नाही सांगितलं. बापाकडे झोपत होता आणि मग झोपायला गेल्यावर आम्हाला भूक लागते. आणि मग आरूने होती आरू आता उठणार. मग वर नको. चला कुठे आहे बरं आरू? ए डायना शोधते तुला. झोपला आरू. आरू आरू.
हे कोणी पांडा सगळं उचलते? हे कोण घेऊन बसलेला?
अय्या
मम्मा मी बघ कुठे बसलो. मम्मा मी बघ.
अय्या, अरुणाचे बघ बदल बघ. डॉग काय डॉग. कुठे जाऊ आम्ही?
Two, three, four, five,
duck नको ना, म्हणजे डक. आले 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 आले. चला चेक करा, चेक. मग सगळं नीट ठेव. हे घे, भरूया आपण. मग
आरू स्वतःच्या हाताने जेवणार आहे आणि काल तो रात्री मस्त स्वतःच्या हाताने डाळ भात जेवला, कोणीच त्याला भरवलं नाही आणि भरपूर जेवला.
आज आरू आमच्या सोबत जेवणार. अरे वा, व्हेरी गुड. असंच पाहिजे, हाताने जेवायचं आता.
मी तर जेवणार आहे.
हा शाबास.
हा, आरू बाबा जेवणार आहे त्याच्या हाताने. हा डायनासोर आरू त्याच्या हाताने जेवणार आहे, माहितीये का?
मग मग डायनासोर आता तुला खेळणी घेऊन येणार छान छान. हा
कुठून?
या आपण सगळी खेळणी भरूया. हा
चल आपण डॅडाला फोन करूया. डॅडाला काय विचार, डॅडा आम्ही जेवायला बसतोय, कुठेस तू, लवकर जेवायला ये.
ए ए ए फुटेल ते.
फुटू दे.
वा, मग हे सगळं ठेवणार कुठे आपण?
वा
वा वा वा.
वा वा.
जा डॅडाशी बोल, जा डॅडाशी बोल, जा. डॅडा कुठं आहे असं विचार, डॅडाला विचार.
ठीक आहे चालेल ना, आम्ही पण आत्ताच आवरलोय तर म्हटलं एक फोन करते.
तू बसून घ्या तुमचं, मी किती वेळा काही सांगू शकत नाही.
ठीक आहे चालेल, Okay bye.
ओके.
मम्माची खुर्ची आतमध्ये ना, राहू दे आई, नंतर उचलून जाऊन घे, नंतर उचलते मी, तसंही उचल जेवल्यावर, राहू दे. पाणी बाटली घेऊन ठेवते ना.
आलं आलं. आता खूप जास्त मला त्रास देतोय. वेण्या घालत आरू मागे तिथे नाही लावायचं. वा, बघू नकोस ना तू.
अरुला आईने झोपवायचा प्रयत्न केला पण साहेबांना काही झोपायचं नाही आहे. मी आले वरती, ते लोक खाली खेळतायत. मी वरती काहीच नाही केलेलं, कचरा पण नाही केलेला, कपड्यांच्या घड्या नाही घातलेल्या. कपड्यांची अजून एक बॅच टाकली आहे मशीनला, मगाचे आणि आत्ताचे एकदमच वाळत लावेन. पहिले इकडे कचरा बिचरा सगळं करून घेते. शूज काढ, काय रे शूज काढ. खाली सांडवलं ते फटकाव त्याला, चांगलं चांगलं फटकाव त्या पोराला. आई म्हणते मी रिक्षा शिताऱ्याने जाते. शितारा म्हणजे आमच्याकडे विक्रम मिनी डोर, तुमच्याकडे काय म्हणतात, त्यांनी जाते का म्हटलं आत्ता पूर्वीसारखं नाही राहिलं, तिथे स्टॉपवर पर बराच वेळ थांबायला लागेल. ती बोलते मला डोळ्यासमोर घर दिसतंय, तिकडे लक्ष लागलंय. बायकांचं असंच असतं. आता आमच्या पणजी आजी म्हणजे आईंच्या आई, त्या पण इथं आल्या ना की त्यांना लगेच दुसऱ्या दिवशी घरी जायचं असतं त्यांच्या. आमच्या आई पण कुठे गेल्या ना की त्यांना असं होतं की कधी एकदा आपल्या घरी पोहोचते. तसे तिला वेध लागले, पण तिला म्हणते थांब, तू कुठे एकटी जाशील ना, कुमार आल्यावर सोडेल. तिचं म्हणणं तू येईल तर तू थकलेला असेल, त्याला परत कुठे लगेच. तर ती तेच म्हणतेय मी निघते निघते. अगं म्हटलं थांब, <laughs> अर्धा एक तास थांबवणं पण तिला मुश्किल झालंय मला आता. अरूमध्ये रमली आहे ती जरा, मी तोंडबिंड धुवून घेते. पाच वाजत आलेत आता, टीव्हीचा आवाज येतोय. अरूला जरा लावून दिलाय, बस म्हटलं जरा. मी सगळी लादी छान पुसलेली, तर साहेबांनी परत चहा सांडवला, तर परत मॉप फिरवला लादीवरून. आई पप्पा आले, चहा वगैरे झाला सगळ्यांचं, बाहेर बसलेत गप्पा मारत. ते एक आजी आलं शेजारच्या, ते सगळे बसलेत. आईची घालमेल चालू आहे, ती बोलते <coughs> मला निघायचं आहे, मी निघते मी निघते, रिक्षा करते नाही तर काय. बघूया आता. आता वाजले सात. आई कधीचीच मला वाटतं एक पाच साडेपाचच्या दरम्यानच ती ॲक्टिवा घेऊन घरी गेलेली आहे. इथे होती ॲक्टिवा ना, तर माझ्या पप्पांचीच तिकडून मी इकडे आणलेली, कारण तिकडे कोण वापरणार, आईची तिकडे वेगळी गाडी आहे. तर इथली घेऊन ती गेली घरी आणि कुमार अजूनही आलेला नाही आहे, त्याच्यामुळे बरं झालं की आई गेली, नाही तर तिला अजून उशीर झाला असता. आम्ही आहोत बसलोय बाहेर.
असलं नको मला, दादांचं दादांचं ते हवं मला.
हे पाहिजे तर घे, ते नाही मिळणार.
मला दुसरं
रडायचं नाही, रडायचं नाही. तू रडलास तरी काहीही होणार नाहीये, रडायचं नाहीये. हे तुला दिलंय ना खेळायला,
नको.
त्याच्याशी खेळायचं नाही, त्याची भाजी बनते आता. मटारचे दाणे सोलले आम्ही आता ना, तर तो सोलत होता, ठीक आहे, त्याला सोलू दिलं, तर तो नासधूसच करत होता, ठीक आहे, मटारचे दाणे उचलता येतात. आता त्याला त्या दाण्यांसोबत खेळत बसायचंय, चमच्यानी असं असं खेळत बसायचं, उचलायचं टाकायचं, उचलायचं टाकायचं, असं भाजी करायची. ह्याला खेळायला काय द्यायचं सांगा. तरी पण होते कुरमुरे वगैरे, ते त्याला दिले. त्याला म्हटलं ह्याच्याशी कर ना, तुला चमच्यानेच खेळायचं, कुरमुऱ्यांशी खेळ.
मला ते सांगू.
<laughs> ए, अरे काय आले करतोय तो? ए पोऱ्या गप. किती ओरडायचं, किती समजवायचं, अडीच वर्षाच्या मुलाला किती फटकवायचं, का त्याला करू द्यायचं जरासं काय करतोय ते. ह्याच चौकटीत असते मी. कधी एक गोष्ट चूज करते, कधी दुसरी गोष्ट चूज करते, कधी ओरडते, कधी फटकवते, कधी दुसरीकडे डिस्ट्रॅक्ट करते, वळवते त्याचं लक्ष इकडे तिकडे. पण कधीतरी माझा पण नाईलाज होतो आणि माझ्या डोक्याच्या वर पाणी जातं आणि कधीतरी मी लिटरली दुर्लक्ष करते आणि त्याला जे करायचं आहे ते करू देते. आता त्यांनी पुन्हा सोफा खराब केलेला आहे, तो आवरायचा आहे. एकटाच पडतो ना इथे, दुसरं कोणी नाहीये छोटं खेळण्यासारखं. दादू आला की दादू सोबत काय खेळेल तो. नाही काय अय काय अय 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 अय.
नाही. नाही.